ठाणे शहर वाहतूक विभाग सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अनेकदा विविध सामाजिक उपक्रम वाहन चालकांना अनुसरून राबवते. अशातच ठाणे वाहतूक विभागानं आता पुन्हा एकदा एक अभिनव उपक्रम राबवला आहे. ठाणे वाहतूक विभागाच्या वतीनं वाहन चालवताना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ठाण्यातील नौपाडा परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना हेल्मेटचं वाटप करण्यात आलं आहे.
आपल्याकडे सुदैवाने 99% लोक समोर बसणारे जे हेल्मेट घालतात, परंतु मागचा व्यक्ती अजूनही हेल्मेट घालत नाही. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे आणि त्या अनुषंगाने लहान मुलांच्या साठी तर ही अतिशय मला वाटतं दुर्भाग्यवश गोष्ट आहे की लहान मुलं आपल्याला हेल्मेट घालताना दिसतच नाही. त्यामुळे ICICI मंडळ, ICICI लोंबार्डच्या मदतीने आम्ही हे हेल्मेटचं वाटप लहान मुलांकरता विशेष करता आम्ही विशेष करून आम्ही केलेलं आहे. त्यामुळे अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यांचा पूर्ण मनपूर्वक आभार.
साधारण किती लोकांना आपण आता हेल्मेट वाटप केलेलं आहे?
आतापर्यंत आम्ही साधारण नौपाड्याच्या युनिटच्या माध्यमाने जवळपास 500 हेल्मेट वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर इतर युनिट्समध्ये सुद्धा ही प्रक्रिया अजून चालू आहे.
तर पाठीमागे बसणाऱ्या माणसांना आता सक्ती करणार आहे का तुम्ही?
हा?
पाठीमागच्या माणसांना आता सक्ती करणार आहे का तुम्ही?
तशी तर सक्ती आहे, परंतु त्याचा सक्ती दोघांना आहे, परंतु त्याचा जोपर्यंत आपण पाठपुरावा करून लोकांमध्ये जास्त जनजागृती करणार नाही तोपर्यंत हे होणं शक्य नाही आणि आम्ही त्याचा ऑलरेडी चालू केलं.